आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा. सध्या शाळांना सुट्ट्या लागल्या आहेत, त्यामुळे मुले घरातील नुसता धिंगाणा घालत आहेत, उन्हातानात फिरत आहेत. त्यांना कसा आवर घालावा अशी चिंता घरोघरी पालकांना पडलेली आहे. तर मुलांना देखील आता शाळेला सुट्ट्या आहेत, तेव्हा संपूर्ण वेळ रिकामा, या वेळात काय करावे याची चिंता सतावते. यासाठी सटाणा येथील साहित्यायन संस्थेचे अध्यक्ष, लेखक, शिक्षक मित्र प्राध्यापक किरण दशमुखे यांनी मोफत बालसंस्कार शिबिराचे आयोजन केले आहे. देव मामलेदार यशवंत महाराज ट्रस्टच्या वतीने अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड हे शिबिरासाठी मोलाचे सहकार्य करीत आहेत. दिनांक 25 एप्रिल 2024 पासून रोज सायंकाळी 5 वाजता देव मामलेदार यशवंतराव महाराज मंदिरात सदर शिबिर घेण्यात येत आहे. हे शिबिर जवळपास महिनाभर चालणार आहे. सदर शिबिरात विद्यार्थ्यांना खेळ, गाणी, गोष्टी, मनाचे श्लोक, गणपती स्तोत्र, पसायदान, सायंकाळच्या प्रार्थना, गीतेच्या अध्यायाची संस्था, रामरक्षा, संतांच्या गोष्टी, महापुरुषांच्या गोष्टी, विज्ञान कथा, प्रेरक गोष्टी, रामायण, महाभारतातील गोष्टी, जनरल नॉलेज, वैदिक गणित आदी विषयांवर शिकविले जात आहे. मुलांसाठी बौद्धिक खेळ देखील घेतले जातात. तसेच विविध मान्यवरांच्या व्याख्यानांचा लाभ देखील विद्यार्थ्यांना मिळत आहे. यामध्ये सर्वश्री भालचंद्र आप्पा बागड, प्राचार्य डॉक्टर दिलीप धोंडगे, प्राचार्य श. क. कापडणीस, प्राध्यापक किरण दशमुखे, हरिभक्त पारायण परिमल देशमुख, डॉक्टर दिग्विजय शहा, कवी शैलेश चव्हाण, प्राध्यापक अमोल अहिरे, श्री आनंद खैरनार, योगेश अहिरे, डॉक्टर विद्या सोनवणे, ॲडव्होकेट सरोज चंद्रात्रे, ॲडव्होकेट सतीश चिंदडे, रोहिणी गायकवाड, माधुरी अमृतकार, अपर्णा येवलकर, गडसेवक रोहित जाधव आदी मान्यवरांची व्याख्याने होणार आहे. सदर शिबिरासाठी देव मामलेदार यशवंतराव महाराज ट्रस्ट, स्वामी विवेकानंद बालसंस्कार केंद्र, साहित्यायन संस्था, बागलाण सायकलिस्ट ग्रुप, पूज्य साने गुरुजी कृतज्ञता सेवादल आदी संस्थांनी मोलाचे सहकार्य केले आहे. सदर शिबिरासाठी पालकांनी आपल्या मुलांना आवर्जून पाठवावे असे आवाहन आयोजकांमार्फत करण्यात आले. प्राध्यापक किरण दशमुखे, सौ नूतन गंगेले हे शिबिराचे सूत्रसंचालन करत आहेत. शहरातील पालकवर्गाकडून मोठ्या प्रमाणात या शिबिराला प्रतिसाद मिळतोय. मुले सध्या या शिबिराचा खूप आनंदाने लाभ घेत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.